बघू शकता अजिंक्य तारा आणि इथं ना मस्त असं धुकं पसरलंय,
कोणाच्या
एकदम जवळून धुकं दिसतंय मस्त.
इकडून आता
हा एक
त्या गाड्या दिसेल का?
थांब.
आता पाऊस बंद झालाय, तसं आभाळ खूप जास्त आहे, पण नाही वाटत एवढा पाऊस येईल. थोडा थोडा चालू आहे, त्यासाठी छत्री घेतली नुसती. बारीक बारीक पाऊस आहे ना,
बारीक आहे ना.
आपल्या अंग दूध नाही केले.
नाही भिजत रे.
चल केलं.
<laughs> चालतो, उचलून घ्यायचं.
नाही चालत. तुम्ही
छत्री पाहिजे का तुला?
सारखं कशाला उचलून घ्यायला पाहिजे.
छत्री पाहिजे. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, तर जायचं आहे आपल्याला दर्शनासाठी महादेवाच्या. तर इथं जवळच मंदिर आहे, जवळ म्हणजे तरी पण दोन किलोमीटर असेल, दीड किंवा दोन किलोमीटर असेल. तर आता आपल्याला तिथं दर्शनासाठी जायचं आहे. तर चला सगळं आवरले, नाश्ता वगैरे नाही केला, म्हटलं अगोदर दर्शन घेऊयात, नंतर काहीतरी फराळाचं घरी आल्याच्या नंतर बनवूयात, कारण की एकतर उशीर झाला आहे आणि खूप जास्त पावसाचं वातावरण आहे. तर आम्ही फक्त आज छत्री चालवली, बघू आता आत्ता पाऊस बंद झाला आहे, तर मला वाटतंय थोडा वेळ नाही यायचा. तर चला निघूयात. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आज घेतलेली आहे छोटी बॅग आणि त्याच्यामध्ये फक्त एक बॉटल आणि एक छत्री घेतलेली आहे, जास्त काही नाही घेतलं. तर चला निघूयात. तर की थोडंसं जरी म्हणजे आपल्याला वाटलं ना की मंदिरात जावा किंवा बाहेर फिरावा, लगेच पाऊस चालू होतो. बघू शकता आत्ता आम्ही किती दहा ते पंधरा मिनटं झालं निघलोय, त्यातच तिसरी वेळेस आहे पाऊस येत येतो पण आणि बंद पण होतो, त्याच्यामुळं फिरायला पण नाही जाता येते कुठे, आणि कुठं मंदिरात वगैरे पण अजिबात नाही जाता येते. पावसाळा पूर्ण पावसाळा संपूपर्यंत. चिखल खूप, बघू शकता. गेल्या वेळेस पूर्ण असलाच रस्ता होता, यावेळेस तरी थोडासा चांगला रस्ता आहे आणि थोडासा खराब आहे. रुद्रांशला म्हणजे छत्री धर तर नको म्हणतो, त्याला पावसात भिजायला मज्जा वाटते. आज सोमवार आहे म्हणून म्हटलं चला पहिला सोमवार आहे तर दर्शन करून येऊयात, कारण की मग काय होतं कधी कधी दुसऱ्या तिसऱ्या सोमवार एखाद्या वेळेस नाही जाणं होतंय, म्हणून म्हटलं चला पहिल्या सोमवारी जाऊन येऊयात. बारीक बारीक पाऊस चालू आहे. चला आता मंदिर जवळ आले, पण पाऊस वाढायला लागलाय थोडासा. म्हणून आत्ता लागलो मेन रोडला, म्हणजे जेव्हा आम्ही लांबच्या रोडने येतो ना तर ह्या रोडने येतो, तर हा रोड लागलाय. आता मंदिर समोर आहे, तिथं रुद्रांशचे पप्पा ते रुद्रांश थांबलेला आहे समोर. पाऊस चालू म्हणून तिथं हॉटेल आहे, तिथं थांबलेत.
दहा रुपयाला
फक्त एक घ्या, कारण की वेलाची पानं पाहिजेत ना.
पटकन.
फुलं वगैरे आहेत.
हे समोर.
ह्या पिशवीत ठेवा. हा, चांगले पानं बघून घ्या. पावसामुळे सगळं ओलं झालंय. <laughs>
नारळ नको.
नाही नको नारळ. मस्त छान वातावरण झालं, फिरायला मस्त आहे. पण पावसामुळे आम्ही जास्त नाही येत आहे, येण्यात नाही. पाऊस बंद झाला ना मग यायला भारी वाटतं थोडासा. म्हणजे एवढा सारखं पाऊस चालू असला नाही येण्यात येत. रुद्रांशमुळं तो घरून यायचं म्हणतो ना, तो चालत चालायला नकोच म्हणतो, त्याला डायरेक्ट उचलून घ्यावं लागतं. आता थोडासा चालतोय.
हे बघ कसं उभा राहिलं, एक पाय घेऊन.
बदक पण आली. झालं गणपती मंदिराचं दर्शन. एक प्रदक्षिणा घालूयात आणि नंतर जाऊयात दत्त महाराजाच्या मंदिरामध्ये आणि महादेवाच्या मंदिरामध्ये. चल पटपट,
फुल ठेवायचे चाळीस आतमध्ये टाक.
प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीय.
पाऊस चालू झाला. कडीने नको बाळा, पाऊस चालू झाला. एक मिनिट. त्याला असं इथून <laughs> चालायला खूप आवडतं. कंटिन्यू पाऊस चालू होतो. आत्ता पण पाऊस चालू झाला. हळूच उतर, पडशील. चला आता अगोदर दर्शन घेऊया. मस्त पाऊस चालू झालाय. काय फोटो वगैरे काढता नाही येणार, जास्त नाही गर्दी. घसरगुंडी खेळायला जायचं म्हणतोय <laughs> दर्शन घ्यायच्या अगोदरच.
हा, खाली इकडे शंकराचं मंदिर आहे.
हो, आहे तर बरं.
हम्म चल मधी चल.
इकडे आहे ना घसरगुंडी.
थांब थांब, तिकडे जाऊ नको, थांब, अगोदर इकडून ये, दर्शन घेऊन ये, चल. आता सोमवारचं छान दर्शन झालं, गर्दी नव्हती खूप. आणि इथं ना मस्त अशी पारिजातकाची फुलं पडलेत, मला खूप आवडते, बघू शकता. आता ही बॅक साईड आहे, आम्ही आलतो ते समोरून आलतो. आणि इथून इथून पण खूप भारी आहे, बघू शकता. इकडं फुलं वगैरे इतके मस्त आहे. जाऊ ना इथून, आहो घसरगुंडी नको, त्याला घसरगुंडी खेळायची आहे, पण तिथं सगळं ओलं चिखल आहे. होती तर इथं काय घसरगुंडीच्या खाली तर कुत्रं थांबलंय, <laughs> त्याच्यामुळे तो घाबरला. <laughs>
गेलं, चल या आता खेळायला.
कुत्रं समोर समोरून गेलं. खेळायची आता घसरगुंडी, ओलंय बाळा तिथं सगळं. तो ना जास्त करून घसरगुंडी खेळण्यासाठीच आला, त्याला घसरगुंडी खेळायला खूप आवडती. पण काय झालं, इथे सगळं ओलंय, चिखल आहे, पाणी साचलंय खूप जास्त. हळूच अर्ध्यातनं त्याला धरा, खाली येऊ देऊ नका, पूर्ण खाली येऊ नको रे, ओले खाली. हम्म. नको नको, इथं पाणी आहे, बस बस बस.
चला खाली पाणी,
हम्म. तिथं थांबा, मग पाण्यापाशी थांब. झालं का? <laughs>
चला खाली जायचं आहे.
चल
बस का?
बस झालं, हाऊस फिटली, चड्डीओली झाली, <laughs> चड्डीओली झाली, बस झालं, खेळ पडशील. तर इथं ना इतकं मस्त आहे बॅक साईडनी. तर आता आम्ही इथून जातोय.
हो हो.
आता ह्या कॅमेऱ्यामध्ये ना एवढं क्लॅरिटी नाही दिसत आहे, पण ना फ्रंट कॅमेराने एवढं मस्त दिसतंय, असं वाटतंय की काहीतरी शूटिंग वगैरे करायला खूप भारी आहे. बघू शकता मस्त असे झाडाला छोटे छोटाले फुलं वगैरे आहेत अबोली कलरचे, आणि मस्त छान अशा पायऱ्या वगैरे आहेत. थांबा एक मिनिट बाळा, थांबा हो एक मिनिट.
या हे बघ पाणी चाललंय.
काय वाजते रे बाळा, काय वाजते रे?
आणि
पाणी. किती मोठं पाणी रे.
त्याला जर असं फिरायला आणलं ना तर हा सारखंच चल म्हणेल, कारण की आम्ही सज्जनगडला गेलतो ना, तिथं पण असं मस्त छान वातावरण होतं. तर आत्ता पण आम्ही त्याला म्हटलं तिकडं जायचंय, त्याच्यामुळं आला आलाय ना, तर आलाच नसता. बाळा बघ ना इथं किती छान फुलं आहे.
कमल कमल कमल.
कमळ आहे का रे? कमळाचं फुल बघायचं का तुला?
आता फोटो काढायचं बाबा, लगेच बाजूला उभं राहा. बसायचं हे
वरती नको, घसरशील. थांब एक मिनिट. <laughs> कपडे काय, कपडे किती खराब झाले.
धरून बसा गट्ट.
धबधबा नाही, पाऊस चालू आहे. चला पटपट.
<laughs>
<laughs>
धाम्या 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 धाम्या
मोबाईल माझा भिजला सगळ्या पावसामध्ये.
अरे पण काय पावसात भिजून देते रे.
ए धाम्या.
चला मी समोर जाऊन थांबते, माझ्याकडे छत्री नाही. दोन छत्र्या आणल्या असत्या तर बस झालं असतं.
नको आता बस
जास्त पाऊस चालू झालाय. तर मी इथं गणपती मंदिरापासून थोडा वेळ थांबले. समोर गणपती मंदिर आहे,
इथे इथे पाण्यात
तिथं बस. पाऊस चालू आहे, थांब थोडासा पाऊस जाऊ दे, मग आपण जाऊया.
हो काय बनव काय बनव
काय साहेबांनो, कुठे चालला साहेबांनो? पावसात जाऊ नको रे.
हे
पत्र्याच्या पन्हाळाखाली थांबला. मज्जा वाटते फिरायला.
हे बघ
आता तू काय खाणार आहे बाळा?
हे भिजू नको बाबा.
अरे नको रे, भिजू नको. इथं वरती बस.
पाणी
बघा किती भिजलाय. मग नमस्कार सगळ्यांना. म्हण म्हण की
काय म्हणणार नाही.
काय म्हणणार? नीट बस, पडशील.
काय
तू काय खाणार आहे आता? काय खाणार आहे?
पाय नाही खाणार.
हातात कुणी बांधले तुला हे? कुणी बांधले?
नाही काय रे त्यांनी बांधले.
पाऊस काय आज बंदच नाही होत वाटतं.
इथे
बदक बघायचंय ना तुला?
रॅबिट ससा
आम्ही ह्याच्यासाठी येतो जास्त करून मंदिरामध्ये.
काय ते काय ससा आहे रॅबिट ससा
काय रे बाळा, दोन दोन आहेत रे.
ते बदक आहे.
बघ बदक कसं ओरडतंय, जवळ गेल्यावर चावतंय बदक.
रॅबिट ससा.
अरे रॅबिट कसं बाबूकडे बघते.
कसं बघते रे? चला.
दिसते का?
हम्म इथं आहेत ना, दोन आहे, दोन आहे तिथं, दोन.
इथे समोर आहे. हे बघ इथं चिमणी इकडं पलीकडे.
हे कुठं गेला अजून? बदक चावण, ते चावण जवळ येत ते. काय खाताय रे?
गवत खाते.
गवत खाताय. चला आता घ्यायचं आपल्याला घरी, ते घ्यायचं का?
नाही घ्यायचं.
इथं थांबतो का? फोटो काढतो. हा थांबतो.
नको नको, चावण ते नको नको, चावतंय ते.
हम्म.
बदक चावते ते.
हम्म.
दर्शन वगैरे झाले. आम्ही तर थोडंसं झाडाच्या खाली थांबलो.
फोटो काढ.
काढले की फोटो.
अरे हात तर दिसत नाही.
जास्त पाऊस चालू आहे.
ते दिसत ना कसं काय रे?
चला आता निघूयात, कारण की जास्त पाऊस चालू आहे आणि आता मला नाही वाटत आहे की व्हिडिओ वगैरे काढायचा होईल, कारण की सगळा पाऊस माझे पूर्ण केस भिजले. आज कॅप वगैरे काहीच नाही आणली आहे आणि मोबाईल पण माझा पूर्ण भिजतोय पावसामध्ये. तर पारिजातकाचं झाड होतं मोठं आणि तिथं अगदी त्याच्या बुडामध्ये बारीक दोन तीन छान रोपटे होते, तर मी घेतले, कारण की मला ना पारिजातकाचे फुलं खूप आवडतात आणि मेन म्हणजे मला ते मुळासहित भेटलेले आहेत.
कुठे आहे पाणी? हम्म, पाणी पाणी येते पावसात. हम्म.
तर चला आता आपण हे काय करूयात, घरी जाऊन लावूयात.
जाऊ ना तिथे. इथं तर पाणी येते का ते?
आणि मला नाही वाटत की आत्ता एवढ्या पावसामध्ये माझा व्हिडिओ आता पूर्ण इथंच एंड करणार आहे. त्या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
वर जरा काय आंबट लागते का बघ. खा की खा. आंबट लागते का बघ खाऊन खा. आंबट लागते का?
चला आता पाऊस आहे, तर निघूयात आता घरी जायचं.
मस्त लागते. नाही आंबट असते.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
ये पाणी खायला.
बघू शकता अजिंक्य तारा आणि इथं ना मस्त असं धुकं पसरलंय,
कोणाच्या
एकदम जवळून धुकं दिसतंय मस्त.
इकडून असं येतं.
हा येतोय
हा थांब.
त्या गाड्या दिसेल का?
आहे साईडचं वातावरण मस्त छान धुकं वगैरे दिसतंय. आता आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही चाललोय घरी. हे अगदी दोन मिनिटात येतं पण आणि दोन मिनिटात लगेच जातं पण. तर आता तिकडं अजिंक्य ताऱ्याच्या तिकडे काढला होता एक फोटो, पण काय होतं सेल्फीमध्ये ना हे निघत नाहीये धुकं वगैरे, बॅक कॅमेराने थोडंफार दिसतं. जास्त पाऊस आहे त्यामुळे मी आता घेतली ओढणी डोक्यावर, कारण माझे पूर्ण केस भिजलेले आहेत. आणि आता आम्ही निघलोय घरी. <laughs> वरी दगडावर जाऊन बसलाय. तर आता जास्त पाऊस आलाय.
दगडावर जाऊन बसलाय मी.
धन्या म्हणायचं.
हो बघ कसं दगडावर जाऊन बसलाय.
अरे.